तर्काला सत्याचा आधार लागतोच, त्याशिवाय तो वास्तवतेत उतरत नाही. ज्या तर्काला वस्तुस्थितीचा आधार गवसत नाही तो तर्क सोडून द्यायची तयारी असावी लागते. सत्याचा आधार शोधायची धडपड पण करायची असते. अशी धडपड जी माणसे करतात ती वाढतात. ज्यांचं तर्कावर प्रेम असतं ती माणसं तिथंच फिरतात. लहानपणी आपल्यावर खूप चांगले संस्कार झालेले असतात. मोठेपणी आपणाला त्याची कारण नसताना लाज वाटते आणि ज्या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे त्या गोष्टी आपण सरासरपणे करून मोकळे होतो. किंबहुना चांगल्या संस्काराची लाज वाटणं म्हणजे मोठेपण प्राप्त झालंय असं सुद्धा आपण समजतो. ज्याचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात पण त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. ओठात एक आणि पोटात एक असं कधी वागायचं नसतं. आपण जसे आहोत तसंच बाहेर दिसायचं असतं. वाईट असलं तरी स्पष्ट मत मांडायचं असतं. दिसायला भारदस्त असणं हे आपल्या हातात नसतं. विचारांनी भारदस्त असणं हेच आपल्या हातात असतं. माणसा माणसातले हितसंबंध शाबूत ठेवण्यासाठी फार काही करावं लागत नाही. आयुष्यावर मनसोक्त प्रेम असावं लागतं आणि जगण्याची संधी दिल्याबद्दलही नियतीपुढे नतमस्तक होणारा निरहंकारी भाव लागतो. हे ज्याला साधता आलं त्याच्या जीवनाची फुलबाग होते. मी आस्तिक आहे की नास्तिक याचा मी कधी शोध घेतलेला नाही. मी श्रद्धावंत आहे मात्र जरूर आहे. सौंदर्य, संगीत, सुगंध, साहित्य ह्या सर्वांसाठी मी बेभान होतो, पण माझी जमीन कधी सुटत नाही. मी माणूस आहे याचा मला अभिमान वाटतो. मला परमेश्वर व्हायचं नाही. माणूस निराळा वागतोय, बिघडला, कामातून गेला असं आपण पटकन एखाद्याबद्दल बोलतो, पण तसं नसतं. त्या सगळ्याचा अर्थ तो आपल्याला हवा तसा वागत नाही एवढाच असतो. परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण जगायचं कसं हे आणि कोणाशी वागायचं कसं हे परिस्थितीशिवाय दुसरं कोणी शिकवू शकत नाही. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असतात. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता सर्वांसाठी. कुणाच्या नादात किंवा वादात पडण्यापेक्षा उद्योगात पडा, खूप प्रगती होईल. कारण समाजात दुसऱ्याच्या घराला आग लावून स्वतःचे वांगी भाजणाऱ्यांची संख्या जास्त वाढली आहे. अशा लोकांना ओळखा व चार पावलं दूर राहा. तुम्ही ज्या व्यक्तीसाठी नेहमी उपलब्ध राहतात त्या व्यक्तीला कधीच तुमची खरी किंमत कळणार नाही, कारण त्याच्या मनात आणि डोळ्यात हा भ्रम तयार झालेला असतो की तुम्हाला त्याची गरज आहे, त्याला तुमची नाही.
कधी ना कधी आपण इतरांसाठी एक आठवण बनून राहणार आहोत. ही आठवण चांगली असेल याचा प्रयत्न करूया. जीवनामध्ये प्रत्येक माणसाची कदर करा. मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा भेटत नसतात. म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागा. काही वेळा माणसाची प्रकृती औषधाने नव्हे तर त्यांना दिलेल्या शाब्दिक आधाराने ठीक होते. म्हणून शब्दाला धार नको, आधार असायला हवा. संसारातल्या प्रत्येक व्यक्तीची सुखाची कल्पना, सुखाच्या जागा, सुखाची साधन ही वयानुरूप, कालानुसार निरनिराळी असतात आणि प्रत्येकजण त्याच्या कल्पनेतल्या सुखामागे पळतोही. पण संसार टिकतो तो कसा, तर दुःख जेव्हा सगळ्याचं एक होतं तेव्हा घर उभं राहतं. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून आपण जे दिवस काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवावी. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीर एक दिवस गळून पडते, पद सुद्धा एक दिवस निघून जातं, परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो. माणसाचं मन उदास झालं की मग आपल्या हृदयाच्या जवळच्या माणसाची आठवण येऊ लागते आणि त्या माणसाला बोलल्याशिवाय मनातल्या उदासीनपणा कमी होत नाही. म्हणून जवळीक माणसे असणे गरजेचे असते, मग ती नात्यातली असो, मैत्रीतली असो किंवा प्रेमातील असो. समजूतदारपणा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकेच लोक आपल्याला समजून घेतात. माणसं काल बोलत होती, आज बोलत आहेत आणि उद्याही बोलत राहणार आहेत. आपण ठरवायला हवं की आपण कोणाकडे किती लक्ष द्यायचं. स्वतःवर विश्वास असला की आपल्याला कोणत्याच गोष्टीचा फरक पडत नाही. आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरवले जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडायची तो सोडतोच. म्हणून जो तुमची किंमत करतो ना त्याला जपा. ज्याच्या नजरेत तुमची किंमतच नाही अशा व्यक्तीला अजिबात महत्त्व देऊ नका. कौतुक करणाऱ्या अनेक व्यक्तीपेक्षा एक प्रोत्साहित करणारा एक मित्र आपला सोबती म्हणून निवडावा, जो केवळ स्तुती न करता चुकासुद्धा लक्षात आणून देईल. तुम्ही संभ्रमात असताना योग्य मार्ग दाखवेल, जो तुमच्या आयुष्यात असलेल्या सर्व नकारात्मकतेला पुरून उरेल असाच मित्र सारथी म्हणून निवडावा.